नमस्कार, जय गोरोबा. माझं नाव महेश दगडू सायकर, मूळ गाव निगडी, तालुका श्रीवर्धन, जिल्हा रायगड. नोकरीधंद्यानिमित्त मुंबईला पहिल्यांदा होतो, त्यानंतर मग आता विरारला स्थायिक झालो आहे. पण पहिल्यापासून समाजासाठी काहीतरी करण्याची एक जिद्द आणि तळमळ ती काही राहवत गेली नाही. आणि हे वसई विरार नालासोपारा ह्या भागामध्ये आपला जो समाज बांधव इथे जो मोठ्या प्रमाणामध्ये आलेला आहे, तर त्या सगळ्यांना एकत्र एक कुठेतरी व्यासपीठ निर्माण व्हावं, तसंच त्याबरोबर इकडच्या ग्रामीण जो भाग आहे त्या ग्रामीण भागालासुद्धा एक व्यासपीठ तयार मिळावं, त्यासाठी एक छोटासा प्रयत्न करून 20 जानेवारी 2013 रोजी वसई-नालासोपारा-विरार (शहर) कुंभार समाजाची स्थापना करण्यात आली. त्यावेळेला मला प्रदीपजी तेंडुलकर साहेब, डॉक्टर यशवंत कुंभार, जयवंत पंदिरकर, परशुराम जांभोडेकर, प्रभाकर चिंदरकर, मानगावकर, गोविलकर अशा अनेकांनी मला त्यावेळेला सहकार्य केलं आणि ह्या मंडळाची स्थापना झाली. मंडळाची स्थापना झाल्यानंतर समाजोपयोगी अनेक कार्यक्रम घेण्यात आले. 2013पासून ते आतापर्यंत खंड न पडता अनेक विविध उपक्रम आपण ह्या माध्यमातून राबवले आणि चांगल्या प्रकारे इथे एक संघटन या वसई नालासोपारा महानगरीमध्ये एक उभं केलं. कमीत कमी 2,000 ते 2,500 कुटुंब इथे समाजाची इथे उपस्थित आहेत, राहत आहेत. नाही म्हटलं तरी पण एक 7,500-8 हजारच्या आसपास समाजबांधव इथे आपल्या ह्या महानगरीमध्ये वसई नालासोपारामध्ये राहत आहेत. या मंडळाच्या मार्फत आपण सामाजिक, शैक्षणिक, उद्योग क्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी विशेष कामगिरी बजावले अशा मान्यवरांचा आपण जीवनगौरव, समाजभूषण, उद्योजक नुकताच मंडळाच्या वतीने 19 जानेवारी 2025 रोजी रविवारी नालासोपारा येथे या मंडळाच्या मार्फत एक कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि उद्योग व्यवसायामध्ये ज्यांनी ज्यांनी विशेष कामगिरी केली अशा मान्यवरांचा आपण तिथे सत्कार सन्मान करण्यात आला. त्याचबरोबर स्थानिक जी जी मुलं आहेत, व्यावसायिक आहेत किंवा विशेष प्रावीण्य ज्यांनी ज्यांनी केलं त्यांना त्यांचा सत्कार आपण त्या कार्यक्रमामध्ये केला आहे.
आणि विद्यार्थी गुणगौरव आपण नेहमीच प्रत्येक वर्षी करतच आलेलो आहे. आणि ज्येष्ठ नागरिक जे आपले आहेत त्यांचा सन्मान, माता भगिनी, विधवा माता भगिनींचा सन्मान आणि तसंच सध्या अतिशय फार प्रकर्षाने महत्त्वाचा जो विषय आहे तो आहे वधूवर मेळावा. तो वधूवर मेळावाही आमच्याकडे ह्या वेळेला अतिशय चांगल्या प्रकारे झाला. समाज बांधवांचा अतिशय चांगला प्रतिसाद मिळाला आणि अतिशय सांगायला आनंद वाटतो की प्रत्येक वर्ष वर्ष ह्या कार्यक्रमाला अतिशय अभूतपूर्व असं चित्र याच्यामध्ये असतं आणि फार उत्साहानं आणि प्रकर्षाने सगळ्या समाधानाने एकत्र एका एकजुटीने इथे आम्ही काम करतो. या कार्यक्रमामध्ये यावेळेला अतिशय नमूद करावंसं वाटतं की श्री वासुदेव कामणकर लिखित जे रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये सर्कल म्हणजे सर्कल पदावरती ज्यांनी काम केलं असे रेव्हेन्यू डिपार्टमेंटमधले श्री वासुदेव कामणकर साहेब यांचा इदम न मम ह्या पुस्तकाचं दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन सोहळा अतिशय दिमागदार आणि अतिशय चांगल्या प्रकारे प्रचंड गर्दीमध्ये हा सोहळा झाला. अनेक मान्यवरांची त्याला उपस्थिती लाभली होती आणि त्यांचाही प्रत्येकाचा त्यांच्या बाबतीमध्ये जो पुस्तक लिहिले आहे त्याबद्दल अनेकांनी त्यांच्याबद्दल गौरव उद्गार काढले. डॉक्टर महारुद्र कुंभार यांनी ह्या पुस्तकाचं प्रकाशन केलं.
मला समाजाला फक्त एकच विनंती आहे की आपण एकटे राहिलो तर मागे पडू आणि जुडून राहिलो तर पुढे राहू. त्याच्यामुळं छोटे छोटे कार्यक्रम असो किंवा छोट्या छोट्या भेटी असो किंवा छोटे छोटे मेसेजेस असो, तो आज तर फार सोपं झालं आहे. व्हॉट्सअप आहे तुमच्याकडं, सगळ्या गोष्टी आहेत तुमच्याकडं. समाजाला गुड मॉर्निंगचे मेसेज नका टाकू, फक्त एकच मेसेज टाका, इथे इथं आपल्या आपल्या समाजाचा हा माणूस हा काम करतोय, त्याला प्रोत्साहन द्या. एवढ्या मेसेजनी खूप काही होतं. सुंदर, अतिशय सुंदर हस्ताक्षर आहे, अतिशय म्हणजे सलोख लेखन आहे. त्यांचा जो व्यासंग आहे, त्यांची जे संग्रह आहे तो खूप उल्लेखनीय आहे. पण सगळ्यात एक अशी प्रकर्षानं जाणवणारी गोष्ट हे करतो, सर्वांनी महादेव सिरीज बघितली असेल किंवा सगळ्यांनी टीव्हीवरती एवढ्या आरत्या ऐकल्या असतील, हे असतील, पण ती महादेव सिरीजमध्ये शिवतांडव स्तोत्रम आपलं सगळ्यांनी ऐकलं फक्त असेल, वाचायला तुम्हाला किंवा ऐकल्यानंतर पुन्हा प्रोनाऊन्स करायला खूप अवघड जातं. ह्या पुस्तकाचं वैशिष्ट्य फक्त एका पानावर मी सांगतो, ते शिवतांडव स्तोत्रम तुम्ही वाचाल पण आणि ते तुम्हाला समजेल पण. हे दैवी आहे फक्त, कारण त्या शिवतांडव स्तोत्रम ऐकल्यानंतर माणसाच्या स्वभावामध्ये, आत्म्यामध्ये फरक पडतो. वाचल्यानंतर त्याच्या त्या आत्म्याला किती शांती भेटेल. तर माझी सगळ्यांना हीच विनंती आहे की हे पुस्तक प्रत्येकाने घ्या, वाचा आणि आपल्या येणाऱ्या पिढीला पण ते संग्रहासाठी द्या. कारण ह्याच्यातून आपल्या समाजाची फक्त समाजाची नाही तर हिंदू संस्कृतीची पण जडणघडण ह्याच्यात आहे, तीच आपल्या येणाऱ्या समाजाला द्या. एवढंच बोलून मी सगळ्यांचे परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.
आणि खरंच पुस्तक अतिशय वाचण्यासारखं आहे. त्याच्यामध्ये त्यांनी हरिपाठापासून, मराठी श्लोकपासून, रामरक्षापासून अनेक धार्मिक याच्यावरती त्यांनी प्रार्थना म्हणा किंवा सुंदरपैकी श्लोक असे त्यांनी त्या पुस्तकामध्ये रचले, त्यांच्या सुवाच्य अक्षरामध्ये ते लिहिलेले आहेत. आणि तसं ते प्रिंट करून ह्या इदम न मम पुस्तकाचं उद्घाटन छानपैकी आमच्या ह्या वसई-नालासोपारा मंडळाच्या कार्यक्रमामध्ये सर्वांच्या साक्षीनं ह्या पुस्तकाचं उद्घाटन झालं. मला वासुदेव कामणकर सर यांनी जे पुस्तक लिहिलं त्यांना त्यांच्या याबद्दल मला खूप शुभेच्छा द्याव्याशा वाटतात आणि त्यांनी असंच लेखन, असंच चांगलं काम करत राहावं त्यासाठी त्यांना मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. कामणकर सरांच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन तर झालेलंच आहे आणि मला त्यांना सांगावंसं वाटतं की पुढच्या कार्यक्रमामध्ये सुद्धा एक असं काहीतरी चांगलं छानपैकी त्यांनी बनवावं, तयार करावं आणि एक तिसरी आवृत्ती म्हणा किंवा काही त्यांच्याकडून जे त्यांचं फार त्यांचा अभ्यास आहे, त्यांच्याकडे विषय खूप असतात आणि त्यांना लिखाणाची आवड आहे आणि त्या गोष्टी ते पूर्णत्वात घेऊन जाऊ शकतात. त्यांनाही आमच्या तिसऱ्या कार्यक्रम जो पुढचा जो कार्यक्रम होईल त्या कार्यक्रमामध्ये पण सुद्धा त्यांनी एखाद्या नवीन काहीतरी आणावं आणि त्याचंसुद्धा प्रकाशन आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये करून आमचा काय मंडळाचा हा मान सन्मान त्यांनी वाढवावा एवढंच मी म्हणतोय. आपला कुंभार समाज फार दुर्लक्षित राहिला आहे. म्हणजे त्यावेळेला त्यांना जसं हे जसा मिळाला पाहिजे ते कसं काय अजून आम्हाला राजकीय वर तसं असं काय मिळालं नाही आहे. आमचा एकही अजूनही रत्नाबा कुंभारानंतर एकही आमचा खासदार आमदार असा ह्या ह्याच्यात झालेला नाही आहे. तर आम्हाला आमच्या काही ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आणि आमचं स्वतःचं मंडळाच्या बाबतीत जे माझे आम्ही आंदोलन केलं, मोर्चा काढला होता, त्यावेळेस जे आमचं मातीकला बोर्डचं आमची मागणी होती, अनेक आमच्या विषयावरती आम्हाला जे जे काही रॉयल्टीबाबत विषय होता, समाज बांधवांच्या अनेक प्रश्नांवरती होता विषय होते, त्या सगळ्या गोष्टीचा आम्हाला पाठपुरावा करून ह्याच्यामध्ये आम्हाला जे काही पाहिजे ते आम्हाला मिळावं यासाठी आमचा प्रयत्न राहील. आता बऱ्यापैकी इथे समाज वसई नालासोपारामध्ये एकत्र आला आहे, परंतु ह्या सगळ्यांना कुठेतरी एक चांगलं व्यासपीठ, स्वतःच्या मंडळाची स्वतःची जागा, स्वतःचा एक पतसंस्था, स्वतःचं आपल्या काकांचं गोरोबाकाकांचं मंदिर आणि असं काही विद्यार्थ्यांसाठी किंवा असं काय ग्रंथालय आणि परत त्याच्यामध्ये काही आपला एक समाज बांधवांसाठी एखादा हॉलची व्यवस्था, अशा काही जागेसाठी आमचा प्रयत्न आहे भविष्यात. आणि काहीतरी समाजासाठी आपल्याला इकडच्या लोकांसाठी वसई नालासोपारा विरारमधल्या समाज बांधवांसाठी काहीतरी ठोस काहीतरी कार्यक्रम घेऊ करावा ह्यासाठी आमचा प्रयत्न राहील.
VPL YouTube चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.